तर तेल गरम झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपण ही जी कुरडई बनवलेली आहे ती अगदी चौपट अशी फुलते, हे पहा. आणि साध्या सोप्या पद्धतीने आपण ही अशी बनवलेली आहे, ही पहा. तर हे पहा, मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते किती क्रिस्पी, कुरकुरीत आणि क्रंची अशी झालेली आहे, हे पहा. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण रेशनच्या तांदळाच्या अगदी तांदूळ न भिजवता चौपट फुलणाऱ्या अशा आपण कुरडया बनवलेल्या आहेत, त्याही साध्या सोप्या पद्धतीने अगदी अचूक प्रमाणामध्ये. तर तुम्ही पाहू शकता आपली ही कुरडई कशी चौपट फुललेली आहे, हे पहा, आणि अगदी सुंदर अशी झालेली आहे. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मला तोडून सुद्धा दाखवते. तर हे पहा किती या सुंदर अशी झालेली आहे, अगदी चौपट अशी फुललेली सुद्धा आहे आणि पहा किती क्रिस्पी कुरकुरीत अशी झालेली आहे, हे पहा. बनवणार आहोत. तर इथे आज आपण जो वाळवणाचा पदार्थ बनवणार आहोत तर तो म्हणजे वाळवण पदार्थामध्ये हा असलाच पाहिजे आणि प्रत्येक घरात हा सगळेच जण खूप आवडीने असा खातात. तर आपण आज तांदळाची कुरडई बनवणार आहोत, पण आपण हे जे पीठ आहे ते अगदी न सोप्या पद्धतीने कशा प्रकारे आपण ही कुरडई बनवणार आहोत तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी हे जे पीठ घेतलेलं आहे तर तांदळाची आपण जी भाकरी बनवतो त्या भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, हे पहा. तर या पद्धतीने आपण आज बनवणार आहोत. तर इथे मी या कपाने 4 कप पीठ घेतलेलं आहे, हे पहा अशा प्रकारे हे 4 कप पीठ घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला पीठ मोजूनच घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित असं करता येईल. तर हे मी 4 कप पीठ घेतलेलं आहे, तर आपल्याला याच्या दुपटीने पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी ही कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये मी या कपाने 4 कप पिठासाठी 8 कप पाणी घेते.
तर हे पहा, मी हे 8 कप पाणी घेतलेलं आहे. तर हे पहा, मी हे कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता आपलं पाणी हे थोडंसं उकळवून घेऊया. तर हे पहा, पाण्याला उकळ येतोय. तर इथे आता आपल्याला मी 4 कप पीठ घेतलेला आहे. तर आपला हा जो पोह्यांचा चमचा आहे तर या चमच्याने मी 1 चमचा पापडखार घालत आहे आणि यामध्ये अगदी थोडा म्हणजे चिमूटभर असा मी थोडा सोडा घालते आणि यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे पहा, कोणत्याही वाळवणाच्या पदार्थामध्ये तुम्हाला अगदी बेताचंच मीठ घालायला पाहिजे. तर पाऊण चमचा मीठ घातलेलं आहे. हे पहा, आणि हे आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामधलं आपण अगदी परफेक्ट प्रमाण घेतलेलं असलं तरीसुद्धा आपल्याला इथे आपण अगदी अर्धा कप पाणी काढून ठेवणार आहोत, कारण पीठ आपलं कसं आहे यावर सुद्धा हे डिपेंड असतं. आपण हे पाणी जसं लागेल तसं टाकणार आहेत. मी अगदी अर्धा कप हे पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हे जे पीठ आहे ते यामध्ये घालून घेणार आहोत आणि अगदी लगेच असं आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. गॅस स्लो करायचा आहे, कारण या पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात म्हणून. आणि आता तुम्ही यामध्ये तुम्हाला जर जिरं किंवा तुम्हाला जर ओवा घालायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा घालू शकता. पण जिरं घातलं की जिऱ्याने काय होतं, याला जो कुरडई आहे तर ती थोडीशी काळपट होते. म्हणून मग मला जर पांढरी शुभ्र कुरडई हवी आहे तर मी इथे जिरं घालणं टाळते. तर हे पहा, अगदी लगेच आपल्याला हे असं छान ढवळून घ्यायचं आहे. तर हे पहा, आता आपल्याला यावर झाकण ठेवून याला अगदी 5 मिनिटं वाफ द्यायची आहे. तर हे पहा, आपल्या पिठाला 5 मिनिटाची अगदी वाफसुद्धा छान बसलेली आहे. आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. हे पहा, खूप जास्त सुद्धा हे करायचं नाहीये, नाहीतर आपलं पीठ लागू शकतं. आता आपल्याला हे पीठ थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी यामधील अर्ध पीठ काढून घेणार आहे. तर यामधलं मी हे अर्ध पीठ काढून घेतलेलं आहे. हे थंड करून घेऊया आणि आपण मळून घेऊया. बाकी पीठ आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ते गरमच राहील. तर हे पहा, याने हे पीठ आपण असं मिक्स करून घेऊया. आपल्याला खूप जास्त हे पीठ मळायची गरज नाहीये.
तर हे पहा, आपलं हे पीठ झालेलं आहे, थंड झालेलं आहे. खूप जास्त थंड करायचं नाही आहे आपल्याला, हे गरम गरमच बनवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण हे जे अर्धा कप पाणी ठेवलेलं आहे, तर आपण हे अर्धा कप पाणी हे याचा इथे आपल्याला पाण्याचा हात लागणार आहे पीठ ठेवताना किंवा पीठ भरताना सोऱ्यामध्ये, तर त्यासाठी आपण याचा वापर करणार आहे. तर इथे आपण कुरडई पाडण्यासाठी असा साचा घेणार आहे. तर यामध्ये ही जी चकती येते, तर या शेवेची जी चकती येते त्याचा वापर करणार आहेत. तर यामध्ये अगदी छोटी म्हणजे खूप लहान असते, मीडियम आणि एक जाडसर असते. तर आपल्याला मीडियम याचा वापर करायचा आहे, कारण खूप बारीक जर घेतली ना आपण तर ती सुकते तर लवकर, पण जेव्हा आपण काढतो ना तेव्हा किंवा ठेवताना त्याचा अगदी चुराचुरा असा होतो. म्हणून आपल्याला मीडियम साईजचीच ही चकती वापरायची आहे. तर ही पहा, मी मीडियम साईजची घेतलेली आहे आणि यामध्ये आपण आता हे ह्या सोऱ्यामध्ये हे पीठ घालून घेऊ. तर आपण हे जे पीठ घेतलेलं आहे, फक्त थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पीठ टाकून घ्यायचं आहे. हे पहा, आणि याचा असा लांबट गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पहा, आणि हे या सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर हे पहा, हे पीठ भरून घेतलेलं आहे आणि आपण सोरा बंद करून घेऊया. तर हे पहा, तर इथे आपण या सोऱ्याने अशा प्रकारे ह्या टाकून घ्यायच्या आहेत. खूप जास्त सुद्धा आपल्याला वेढे घ्यायचे नाहीयेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ही घेऊन बंद करायची आहे. पाहू शकता तुम्ही, कारण आपण जर जास्त वेढे घेतले तर मग ती कुरडई सुकायला वेळ लागतो. तर अशा प्रकारे आपण बनवून घेणार आहे. हे पहा, तर हे पहा, अशा प्रकारे ह्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशा पडतायत आणि आपल्याला ह्या उन्हामध्ये छान अशा सुकवून घ्यायच्या आहेत. चला तर मग बाकीसुद्धा मी अशाच प्रकारे बनवून घेते. हे पहा, आपल्या ह्या सर्व कुरडया टाकून झालेल्या आहेत. पहा, अगदी छान अशा पडलेल्या, म्हणजे आपलं पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट असं आहे. हे पहा, तर ही पहा आपल्या ह्या कुरडयासुद्धा अगदी छान झालेल्या आहेत. हे पहा, मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. तर तेल गरम झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपण ही जी कुरडई बनवलेली आहे ती अगदी चौपट अशी फुलते. हे पहा, आणि साध्या सोप्या पद्धतीने आपण ही अशी बनवलेली आहे. ही पहा, तर हे पहा झालेली आहे. हे पहा.